रोज संध्याकाळी दरवाजा बाहेर ही वस्तू ठेवा, माता लक्ष्मी घरामध्ये येईल धावत. मित्रांनो, प्रत्येकाच्या मनात एकाच गोष्टीची इच्छा असते, आपल्या घरात माता लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य असावे, घरात नेहमी आनंद, शांती आणि समृद्धी टिकून राहावी, कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवू नये, घरातील सर्वजण निरोगी, सुरक्षित आणि समाधानी राहावेत. ही इच्छा पूर्ण करण्यासाठी अनेक लोक विविध उपाय करतात. पूजा, व्रत, नियम, वास्तु यांचे पालन आणि घरातील शुचिर्भूतता याकडे लक्ष देतात. मात्र अनेकदा आपल्याला हवे असलेले फल मिळत नाही, कारण काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आपण नकळत दुर्लक्षित करतो. त्यापैकी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घराच्या उंबरठ्याचे महत्त्व, विशेषतः सायंकाळच्या वेळेस केलेला छोटासा उपाय. हा उपाय इतका शक्तिशाली आहे की तो घरात सकारात्मक ऊर्जा आणतो, लक्ष्मीस्थैर्य वाढवतो आणि संपूर्ण कुटुंबाच्या जीवनात सुखसमृद्धी निर्माण करतो. वास्तुशास्त्रानुसार घर म्हणजे फक्त वीट, वाळू, सिमेंट आणि लोखंड यांचे बनलेले एक बांधकाम नव्हे, तर ते ऊर्जा प्रवाहांनी सातत्याने चालू असणारे एक जिवंत स्थान आहे. घरातील प्रत्येक कोपरा, प्रत्येक दिशा, प्रत्येक दरवाजा आणि प्रत्येक उंबरठा यांना एक विशिष्ट ऊर्जा असते. विशेषतः घराचा मुख्य दरवाजा हा ऊर्जा प्रवेशाचा मुख्य मार्ग मानला जातो. त्यामुळे मुख्य दरवाजाची शुचिर्भूतता, त्याची रचना, त्यावरील चिन्हे, त्याचा
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
उंबरठा हे सर्व आपल्या जीवनावर थेट परिणाम करतात. थोडक्यात सांगायचे झाले तर उंबरठा म्हणजे घराचा रक्षक. तो घरात येणाऱ्या सकारात्मक ऊर्जा आत धरून ठेवतो आणि नकारात्मकता बाहेरच अडवतो. प्राचीन संस्कृतीत आणि वास्तुशास्त्रातही उंबरठ्याला अत्यंत पवित्र मानले गेले आहे. आज जरी आधुनिक घरांमध्ये उंबरठा करणे कमी झाले असले तरी वास्तूच्या मते मुख्य दरवाजा आणि स्वयंपाकघराचा दरवाजा यांना उंबरठा असणे अत्यावश्यक आहे. कारण लक्ष्मी प्रवेशाचा आणि आनंद प्रवेशाचा प्राथमिक मार्ग हाच असतो. पूर्वीच्या काळात प्रत्येक घरातील स्त्रिया रोज सकाळी आणि सायंकाळी उंबरठा धुवून स्वच्छ करत, त्यावर सुंदर रांगोळी काढत, तुपाचा दिवा लावत आणि ओम, स्वस्तिक, शुभलाभ अशी चिन्हे काढत असत. या छोट्या कृतीमुळे घरात अशी शांत ऊर्जा निर्माण होत असे की घरात प्रवेश करताच मन आनंदाने भरून येई. त्या काळातील घरे मोठी नसली तरी मन मात्र मोठी होती. वैभव कमी असले तरी समाधान प्रचंड होते.
आज आपलं जीवन खूप वेगाने धावू लागलं आहे. वेळ कमी, धावपळ जास्त, त्यामुळे अनेक सुंदर परंपरा मागे पडू लागल्या. पण वास्तू आणि अध्यात्म सांगतं, ज्या परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आल्या त्या विनाकारण नाहीत. त्या विज्ञान आणि अध्यात्म यांच्या संगमातून जन्मलेल्या आहेत आणि त्यांचा आपल्या जीवनावर विलक्षण परिणाम होतो. सायंकाळची वेळ म्हणजे संक्रमणाची वेळ. दिवस संपत असतो आणि रात्र सुरू होते. यावेळी ऊर्जा बदलते, वातावरण शांत होतं, सूर्य अस्ताला जातो आणि यावेळी नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय होतात. म्हणूनच शतकानुशतके आपल्या पूर्वजांनी सांगितले आहे की सायंकाळच्या वेळी घराच्या मुख्य दरवाजावर तुपाचा दिवा लावणे अत्यंत शुभ आहे. तुपाच्या दिव्याची ज्योत वातावरणात पवित्रता निर्माण करते, घरातील स्थिर आणि चल ऊर्जा संतुलित करते आणि त्या प्रकाशात नकारात्मक शक्तींचा नाश होतो. ज्योत लावल्यावर उंबरठ्यावर तयार होणारा प्रकाश हा अक्षरशः लक्ष्मी प्रवेशाचा दीपमार्ग ठरतो. दिव्याचा प्रकाश आणि रांगोळीचे सौंदर्य घरात समृद्धी, आनंद आणि मंगल ऊर्जा आणते. उंबरठ्याचे महत्त्व केवळ धार्मिक किंवा आध्यात्मिकच नाही, तर वास्तुशास्त्रीयही आहे. घराचा उंबरठा म्हणजे घराची सीमा, घराचा पहारा करणारा अदृश्य संरक्षक. उंबरठा मजबूत, स्वच्छ आणि सुंदर असेल तर घरात वाद, मतभेद, तणाव, अशांती किंवा आर्थिक अडचणी सहजपणे येत नाहीत. उंबरठा तुटलेला किंवा घाण असेल तर तो अशुभ मानला जातो. त्यामुळे मुख्य दाराचा उंबरठा वेळोवेळी स्वच्छ करणे, त्याला तडा पडल्यास दुरुस्ती करणे आणि त्याला शुभरूप देणे आवश्यक आहे. सायंकाळी उंबरठ्याची पूजा करताना ज्योत लावण्याबरोबरच तुम्ही मानसिक शांतता वाढवणारे विचारही मनात आणावेत, जसे की कृतज्ञता, शांती, प्रेम, समाधान. दाराच्या बाहेर तुपाचा दिवा लावल्यामुळे केवळ लक्ष्मी प्रवेश होत नाही, तर घरातील वातावरणही प्रसन्न होते. घरातील प्रत्येक सदस्यावर त्याचा सकारात्मक परिणाम होतो. तणाव कमी होतो, मतभेद कमी होतात आणि मानसिक शांती वाढते. आजही अनेक घरी ही परंपरा चालू आहे, जरी कमी प्रमाणात का असेना, पण जिथे आहे तिथे त्या घरात विशेष शांतता आणि समृद्धी दिसून येते. या दिव्यामुळे घरात प्रकाशाचे तत्व वाढते आणि जिथे प्रकाश असतो तिथे लक्ष्मी सदैव नांदते. अंधारात नकारात्मकता टिकते, प्रकाशात सकारात्मकता वाढते. म्हणूनच दिवा लावणे हे समृद्धीचे मुख्य लक्षण मानले जाते.
जर तुमच्याकडे वेळ असेल तर सकाळीही उंबरठा स्वच्छ करून हलकीशी रांगोळी काढू शकता. पण जरी ते शक्य नसेल तरी सायंकाळी तुपाचा दिवा हा नक्कीच लावावा. तुमच्या घरातील वातावरणात हळूहळू फरक दिसू लागेल. घरातील संवाद सुधारेल, शांतता वाढेल आणि लक्ष्मी प्रसन्नता कायम राहील. हा उपाय अत्यंत सोपा आहे. दिवा लावा, रांगोळी काढा, मन शांत ठेवा आणि तुमच्या घराच्या दारी सदैव प्रकाश राहू द्या, कारण जहाँ प्रकाश है वहाँ लक्ष्मी है, जहाँ प्रेम है वहाँ सुख है आणि जहाँ शांती है वहाँ समृद्धी स्वतः येते. तुमच्या घरातही हा प्रकाश नक्कीच उजळू द्या.